गजरे, अगं ए गजरे बा, अरे काशीबा,
आलो धनी.
काशीबा,
जी बाईजी, जी धनी.
काशीबा,
काशीबा,
हा
काशीबा,
काशीबा.
काशीबा, काशीबा.
हो.
ए, इतका ओरडलो, होतास कुठं तू?
मी बाईजींची तयारी करत होतो वारीची.
वारी, वारीची तयारी. इकडं तिच्या नवऱ्याचा जीव चाललाय.
आणि बायको पंढरीच्या वारीला चालली, असंच ना काशीबा? माझी तंबोरी कुठं आहे? अहो, तुमची कुवत ओळखली म्हणून तर सासूबाईंनी मरताना ही तंबोरी माझ्या गळ्यात अडकवली.
अग पण मी असा अंथरुणाला खिळलोय.
होता का तुम्हाला सारं ढोंग?